मंडळी, दिवाळीमध्ये आपण अनारसा बनवतो, तर आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या अनारसा आज बनवून दाखवणार आहे. न थापता आपल्याला ह्या अनारसा बनवायच्या आहे आणि त्याचं पीठ कसं बनवायचं तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर हे 8 दिवस माझं पीठ भिजवून झालं होतं, तर ते आता आपल्याला त्यातले 2 गोळे घ्यायचे आहे आणि ते असे फोडून घ्यायचे आहे. तर हे 2 प्रकारचे मी अनारशांचे पीठ बनवलेले आहे, चॅनलवर जाऊन ते तुम्ही नक्की बघू शकता. तर इथे मी कडक अनारशांचं पीठ बनवलेलं आहे आणि मऊ अनारशांचं सुद्धा पीठ टाकलेलं आहे. 2 प्रकारचे अनारसे, कोणाला कडक आवडतात कोणाला नरम आवडतात, तर हे नरम बनवलेले आहे. तर थोडीशी केळी टाकून घ्यायची आहे, एक तुकडा केळीचा टाकलेला आहे आणि असे आपल्याला त्याचे 3 भाग करून घ्यायचे आहे. इथे एक प्लॅस्टिक शीट घ्यायचं, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि पिठालासुद्धा थोडं तूप लावून घ्यायचं आणि अशी आपल्याला ते प्लॅस्टिक त्यावरून टाकून आपल्याला अशी मोठी पोळीसारखी म्हणजे चपातीसारखी मोठी लाटून घ्यायची आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशी मीडियम साईजची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. म्हणजे आपले पटापट अनारसे तयार होतात. थापायला आपल्याला खूप वेळ लागतो आणि हातही खराब होता. आता त्यावर आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे आणि पुन्हा लाटण्याने फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे खसखस चांगली दाबून अनारशांना लागली जाते. आता एखादा कुठलाही तुमच्याकडे वाटी साचा वगैरे, माझ्याकडे हा साचा आहे, एखाद्या बाटलीच्या बुचनाने वगैरे तुम्ही याचे अनारसे पाडून घेऊ शकता. एका वेळेस तुम्ही 10 ते 12 अनारसे एकदम जेवढी मोठी पोळी कराल ना तर तेवढे जास्त तुमचे अनारसे पडतील. तर असे झटपट तुम्ही अनारसे बनवू शकता. तर बघा अशा प्रकारे अनारसे मी बनवून घेतले आहे आणि इकडे आपलं तूपही तापलेलं आहे. तर तूप तापलं की थोडासा गॅस कमी करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहे आणि थोडा वेळ याला अजिबात हलवायचं नाही आणि तसेच ठेवायचे आहे आणि त्यानंतर वरतून आपल्याला तूप सोडायचं आहे. तर हे एकच साईडने अनारसे तळल्या जातात, दोन साईडने आपल्याला तळायचे नाही. आता एक साईडने आपले हे अनारसे तळायचे आहे, तर वरतून हळूहळू त्यावर आपल्याला आता तूप सोडायचं आहे. तर वरतून तूप सोडलं की आपले अनारसे पूर्ण तळल्या जातात. बघ जाळी पण छान पडलेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळे अनारसे आपण आता इथे तळून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले अनारसे पूर्ण करून झालेले आहे. तर आपले बघा तुम्ही जाळी छान पडलेली आहे आणि दिसायलाही खूप सुंदर कलर आलेला आहे. अशा प्रकारे हे या दिवाळीला अनारसे नक्की करून बघा. फुल व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे. Thank you.